महाराष्ट्रातल्या तमाम तरुणांना, तमाम मुलांना आणि नागरिकांना मला सांगायचं, ज्याचं नाणं खोटं असतं त्याला कधीच गोडफळ मिळत नाही, ज्याचं नाणं खणखणीत असतं त्याला गोडफळ मिळत असतात. महाराष्ट्राचं खणखणीत नाणं छत्रपती शिवाजी महाराज म्हणून महाराष्ट्राच्या वाट्याला हे गोड दिवस आहे, महाराष्ट्राच्या वाट्याला हे चांगले दिवस आहे, महाराष्ट्राच्या वाट्याला ही हस्तेची अभिमानाची बाब आहे. आणि म्हणून शिवाजी महाराज या व्यक्तिमत्वाचा विचार कोणत्या अंगाने, कसा, किती आणि आपण कोणत्या पद्धतीने केला पाहिजे हे आज गरजेचं आहे. शिवाजी हा फक्त मंत्र नाही, शिवाजी महामंत्र आहे, कारण त्या मंत्राला अर्थ आहे. आपण कोणताही मंत्र म्हटलो की त्यातून आपल्याला काहीतरी बोध होतो. मग मला प्रश्न पडतो, आमच्या तरुणांना, आमच्या मुलांना, आमच्या नागरिकांना शिवाजी नावातून कोणता बोध होतो? आणि तेव्हा त्याचं उत्तर मिळतं, शिवाजी. शी म्हणजे शिर, वा म्हणजे वादळ, जी म्हणजे जीवन, जीवन भर शिरावर वादळ घेऊन जगले, त्यांचं नाव शिवाजी. शी म्हणजे शील, शी म्हणजे शिस्त, वा म्हणजे वाणी, जी म्हणजे जिवंतपणा. आयुष्यभर शिस्तीला जपणारे, आयुष्यभर शिस्तीला वापरणारे, आयुष्यभर आपली वाणी वापरणारे आणि आपल्या प्रत्येक गोष्टीत जिवंतपणा असणारे जगातले पहिले राजे छत्रपती शिवाजी महाराज. शक्ती, भक्ती, युक्ती यांचा संगम म्हणजे राजे शिवाजी. जिद्द, महत्वाकांक्षा यांचा उगम म्हणजे राजे शिवाजी. महाराष्ट्राचा अभिमान आणि सह्याद्रीचा स्वाभिमान म्हणजे राजे शिवाजी. व्यक्ती विकासाचं तंत्र म्हणजे राजे शिवाजी. समाज उद्धाराचं मंत्र म्हणजे राजे शिवाजी. राष्ट्र उद्धाराचं यंत्र म्हणजे राजे शिवाजी. शहाजी राजे भोसले आणि जिजाऊसाहेब भोसले यांनी महाराष्ट्राला दिलेली सर्वात मोठी देणगी म्हणजे राजे शिवाजी. आमच्या अस्तित्वाचा, आमच्या सत्तेचा आणि आमच्या निष्ठेचा विषय म्हणजे राजे शिवाजी. जर शिवाजी नावात एवढी ताकद आहे तर त्यांच्या कार्यात काय असेल, त्यांच्या कर्तृत्वात काय असेल, त्यांच्या नेतृत्वात काय असेल, हे कधीतरी समजून घेण्याची वेळ आहे. म्हणून आमच्या मातीत जन्मलेला राजा हा जगातला सगळ्यात महत्वाचा, जगातला सगळ्यात उंचीचा, जगातला सगळ्यात मोठा नेतृत्व असणारा, जगातला सगळ्यात मोठा कर्तृत्व असणारा राजा हा कसा ठरतो हा प्रश्न मला पडतो. पण इथं सगळ्या माझ्या माय मावल्या आणि भगिनी पाहिल्या, माता पाहिल्या की मला प्रश्न पडतो, कारण आमच्या हातात हे असं माध्यम आहे, या माध्यमातून काही चांगल्या गोष्टी, काही वाईट गोष्टी आमच्यापर्यंत पोहोचत असतात. तेव्हा मला प्रश्न पडतो की छत्रपती शिवरायांच्या चरित्रातून आम्हाला काय शिकलं पाहिजे. तेव्हा मी नेहमी सांगत असतो, इथं बसलेल्या प्रत्येक मातेनं आपल्या मुलाला तो मंत्र सांगण्याची गरज आहे. आणि तो मंत्र असा होता, शिवबा राजे 19 फेब्रुवारी 1630 या दिवशी तुम्ही जन्माला आलात ना, ज्या दिवशी ज्यावेळी जन्माला आलात ना, त्यानंतर काही क्षणात तुम्ही दुधाचा पहिला घोट घेण्यासाठी धडपड केली होती, हालचाल केली होती. धडपड ही माणसाच्या जन्मा सोबत येत असते. हा पहिला मंत्र जिजाऊंनी शिवराजांना दिला. म्हणून जी माणसं धडपड करत असतात ना, त्या आयुष्यात यशाकडे जात असतात. हे चित्र आजही तुम्हाला दिसतं. हे जिजाऊंनी शिवराजांना लहान वयात सांगितलं. संस्कार, संस्कार म्हणजे काय? संस्कार म्हणजे ती सांगण्याची गोष्ट नाही, ती कृतीतून घडवून आणण्याची गोष्ट आहे. हे जिजाऊंनी महाराष्ट्राला सांगितलंय आणि स्वतःचा पुत्र शिवबा राजा त्या संस्काराने घडवला आहे. हे आम्हाला कधीतरी लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून मला सांगायचं असतं की आपल्याकडे मोबाईल जरी आला तर मोबाईल मधून काय चांगलं घ्यायचं आणि चांगलं वाईट कुठे ठेवायचं हा विचार या निमित्ताने आपल्याला करणं गरजेचं आहे. काल परवा मोबाईलवर मी एक कविता वाचली, मुद्दा म्हणून सांगायला काय हरकत नाही, कारण इथं आपण सगळे गावातली आबाल वृद्ध उपस्थित आहे. समस्त गावाचा हा शिवजयंतीचा उत्सव सोहळा आहे, जन्मोत्सव सोहळा आहे. याचा अर्थ प्रत्येक गावातल्या घटकाला ही गोष्ट कळणं गरजेचं आहे. त्या कवितेच्या चार ओळी अशा आहेत. हल्ली घराघरात लाईट असते, रिमोटवरून प्रत्येकात जोरदार फाईट असते, मम्मी सुद्धा आजीवरती थोडी थोडी टाईट असते, घराची परिस्थिती फार फार वाईट असते, कधी नेटवर कधी चाटवर रात्र सारी जागी असते, कधी नेटवर कधी चाटवर रात्र सारी जागी असते, सकाळी उठल्यावर रोटी नाश्त्याला मॅगी असते. हल्ली लुगड्याला साडीतलं आणि कुंकवाला टिकलीतलं काहीच कळत नाही, आणि रोज रोज पार्लर मध्ये जाऊन सुद्धा मम्मी आतून उजळत नाही, मम्मी आतून उजळत नाही. जो तो असतो स्वतःचे रंग, जो तो जगतो स्वतःचे रंग, गोठलेल्या संवेदना कोरलेलं जगणं, फ्लॅटच्या जमान्यात पोती झाली माणसांची मदत, आणि माणसांच्या हृदयासारखं कोरडं ठाक पडलंय भाळ, माणसांच्या हृदयासारखंच कोरडं ठाक पडलंय भाळ. पाण्यापेक्षा अधिक इथं जाणीवांचाच दुष्काळ, पाण्यापेक्षा अधिक इथं जाणीवांचाच दुष्काळ. आमच्या जाणीवा पोथट झाल्या, आमच्या संवेदना लुप्त झाल्या, आमच्या जगण्याचा कोंडेपणा झाला. खरं जगणं आम्ही विसरून गेलोय. जगण्यातला आनंद आणि जगण्यातला समाधान आम्हाला दिसत नाही. जगण्यातलं सुख आम्ही शोधू लागलो. जगण्यातली सुख आम्हाला पैशाने विकत घेता येतात, पण जगण्यातला आनंद आणि जगण्यातलं समाधान कोणत्याही पैशाने विकत घेता येत नाही. हे आम्हाला समजून घेण्याची गरज आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जगण्यातला आनंद शोधला, जगण्यातलं समाधान शोधलं. सुखाच्या मागे शिवाजी महाराज लागले असते तर स्वराज्य उभं करू शकले नसते. म्हणून जिजाऊंनी शिवराजांना मंत्र कोण दिले हे सांगण्याची आम्हाला गरज आहे. आणि जिजाऊंनी दुसरा मंत्र शिवाजी राजांना दिला, राजे.
कारण जिजाऊंना शिवबाराजे जेव्हा जेव्हा बघायचे तेव्हा जिजाऊ त्यांना काहीतरी सांगायच्या. वय वर्ष 4 शिवाजी महाराजांचं आणि जुन्नरच्या शिवनेरीच्या किल्ल्यावर जिथून आम्ही झोत आणतो त्या किल्ल्यावर मावळ्यांसोबत शिवाजी राजे मातीचे ढिगारे बनवायचे, किल्ले बनवायचे. जिजाऊ साहेब या बघायच्या आणि जिजाऊ साहेब शिवबांच्या समोर उभे राहायच्या. त्यानंतर शिवाजी महाराज लाकडाची तलवार घ्यायच्या आणि ते एकमेकात खेळायचे. जिजाऊ साहेब हेही बघायच्या आणि जिजाऊ साहेब शिवबांना सांगायच्या, शिवबाराजे मातीचे ढिगारे आणि मातीचे किल्लेही कुणी बनवू शकतं. अलीकडे आमच्या मुलांना तेही जमत नाही. जेव्हा स्पर्धा घेतली जाते तेव्हा कळतं की मुलांना काय जमतंय. जिजाऊ साहेब शिवबांना सांगायच्या, शिवराजे मातीच्या ढिगाऱ्यांचे किल्ले कुणी बनवू शकतं, लाकडाच्या तलवारी कुणी खेळू शकतं, पण तुम्हाला भविष्यातले वास्तवातले किल्ले जिंकायचे आहे आणि हातात तलवार घेऊन शत्रूला झुंज द्यायची आहे. आणि मग जिजाऊ सांगायच्या, राजे त्या वाटेवर संकट येतात, पण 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 संकटाशी असं लढायचं, हरलो तरी इतिहास आणि जिंकलो तरी इतिहासच इतिहास. ही गोष्ट निर्माण करता आली पाहिजे हे जिजाऊ सांगायचं. विचार करून बघा, इथं बसलेले प्रत्येक आई आपलं मुलगा बोललं तर त्याला आपल्याला शांत बसवता येत नाही. आजची स्थिती आहे. त्या काळातल्या जिजाऊंनी किती सोसलं असेल, त्या काळातल्या प्रत्येक मातेने किती त्रास घेतला असेल आपल्या मुलाला घडवण्यासाठी. म्हणून कधीतरी मुलांवर संस्कार करताना आपण सजग असलो पाहिजे, जागरूक असलो पाहिजे. त्याशिवाय मावळाही तयार होणार नाही. आणि म्हणून हा विचार तुम्हाला करावा लागणार आहे. ही महत्वाची गोष्ट आहे. एवढ्यावर जिजाऊ थांबत नव्हत्या. जिजाऊंनी शिवराजांना पुण्यात आणलं हाताला धरून आणि पुण्यात आणल्यावर या बाळामध्ये जिजाऊ आपल्या शिवबांना गाव दाखवत होत्या. जिजाऊ मावळ्यांना गावं दाखवायच्या तेव्हा जिजाऊंच्या हाताला शिवराजे बोट धरून चालायचे. गावा गावात जिजाऊ सभा घ्यायच्या. नुसत्या सभा घेत नव्हत्या जिजाऊ, महिलांना गोळा करायच्या, महिलांना गोळा करायच्या आणि शिवराजे हे सगळं बघायचे. 6 वर्षाचे शिवराजे पुण्यात आले होते आणि नुसते पुण्यात आले नव्हते तर जिजाऊंसोबत हे सगळं बघत होते. तेव्हा जिजाऊ इथल्या महिलांना सांगायच्या आणि सभा घेऊन महिलांना म्हणायच्या, सुरक्षिततेची हमी द्यायच्या. आज 21वं शतक आहे, आजही आपल्या देशातली स्त्री सुरक्षित आहे का याच्यावर आम्हाला प्रश्न चिन्हच द्यावं लागतं. शिवाजी राजांनी ज्या काळात आऊसाहेबांना इथले न्यायनिवाडे करताना पाहिलं तेव्हा जिजाऊ साहेब इथल्या महिलांना सुरक्षिततेच्या हमी देत होत्या. याचा अर्थ जगातली सगळ्यात मोठी क्रांती या मातीत जिजाऊंनी केली होती. आता आमच्या महिला हातबल होताना दिसतात तेव्हा त्यांना जिजाऊंचं कुठली काही आठवलं पाहिजे. ही महत्वाची गोष्ट आहे. एवढ्यावर थांबत नाही. जिजाऊ साहेबांनी शिवाजीराजांना 9व्या वर्षी तंजावरला घेऊन गेल्या. तंजावरला शहाजीराजांची जागीरदारी होती आणि तंजावरच्या बाजारात शहाजीराजे शिवाजी महाराजांना घेऊन बाजारात गेले.
आता आपण आपली पोरं बाजारात घेऊन गेले की काय मागतात ते आम्ही सांगायला नको. प्रत्येक आईला आणि प्रत्येक बापाला माहिती आहे, बाजारात गेलं की पोरग काय मागतंय. पोरग कधीतरी मोबाईलच मागतंय, पोरग कधीतरी टीव्हीच मागतंय, पोरग कधीतरी कम्प्युटरच मागतंय. त्या पोराला काही कळत नाही, पण ते हे मागत असतं. पोरग मोठं असलं तर ऍपलचाच मोबाईल मागतंय. मग ते जरी 18 वर्षाचं झालं तरी घरात हट्ट करून बसतंय. शिवाजी महाराजांचं वय 9 वर्ष आणि 9 वर्षाचे शिवाजी शहाजीराजांच्या सोबत तंजावरच्या बाजारात फिरतात आणि बाजारात फिरताना शहाजीराजे शिवाजी महाराजांना विचारतात, शिवराजे या बाजारात काय विकत घ्यायचं? असं आपल्या पोरांना आता विचारावं लागत नाही. पोरच आपल्याला यादी देतात, हे हे घ्यायचंय. शहाजीराजे शिवाजी महाराजांना, 9 वर्षाचे शिवाजी महाराज त्यांना विचारताय की बाजारात काय विकत घ्यायचं? आणि शिवाजी महाराज विचारतात, आपल्याला प्रश्न पडेल, आपल्याला आश्चर्य वाटेल असा प्रश्न 9व्या वर्षी शिवाजी महाराजांनी आपल्या पिताश्रींना आबासाहेबांना विचारला. आणि शिवाजी महाराज म्हणतात, आबासाहेब या बाजारात विकत मिळत नाही ते काय? 9व्या वर्षी शिवाजी महाराज विचार करतात, 9व्या वर्षी या बाजारात विकत मिळत नाही ते काय? पण ते शहाजी राजे होते, ते आपल्या पोराला उत्तर देत होते. आपण आपल्या पोराला म्हणतो, गबस गधड्या, तुला काही कळत नाही, काही विचारतो. मुलांच्या प्रश्नांना योग्य उत्तर दिली की मुलं तयार होतात, पण प्रश्नही तेवढे अचूक पाहिजे, प्रश्नही तेवढे चांगले पाहिजे आणि असे प्रश्न मुलांना पडले पाहिजे तेव्हा पालक चांगली उत्तर देऊ शकतात. शहाजी राजांनी ऐकलं शिवराजांचं. शिवराजे म्हणत होते, आबासाहेब या बाजारात विकत मिळत नाही ते काय? आणि शिवाजी राजांना शहाजी राजे सांगतात, शिवराजे या बाजारात हत्ती, घोडे, उंट, अस्त्र, शस्त्र, तलवार, सोनं, नाणं, चांदी सारं विकत मिळतं. शिवाजी राजे म्हणतात, आबासाहेब माझा प्रश्न तुम्हाला समजला का? आबासाहेब विचारतात, हो राजे. शिवाजी महाराज पुन्हा एकदा सांगतात, आबासाहेब या बाजारात विकत मिळत नाही ते काय? ती गोष्ट मला सांगा, ती वस्तू मला सांगा, तो पदार्थ मला सांगा. आबासाहेबांना विचार करावा लागला. पण अलीकडचे आमचे काही प्राध्यापक मित्र असतात, मुलांनी महाविद्यालयात शाळेत एखादा प्रश्न विचारला की शिक्षक सुद्धा म्हणतात 2 दिवसांनी अभ्यास करून येतो आणि मग उत्तर सांगतो. शिक्षकच जिथं कमी पडतात तिथं पालकांची अवस्था काय आहे? कारण अलीकडची पिढी वेगवान आहे, बुद्धिवान आहे, अलीकडची पिढी आधुनिक आहे, त्यांचे प्रश्न ही आधुनिक असणार आहे, त्यांचे प्रश्न ही उंचीचे असणार आहे, पण त्या प्रश्नांना उत्तर देण्याला पालकांची सुद्धा गरज आहे. शहाजी राजांनी ऐकलं आणि शहाजी राजे म्हटले, शिवराजे या बाजारात सारं विकत मिळतं, एक गोष्ट विकत मिळत नाही. शिवाजी महाराज पुन्हा एकदा म्हणताय की ती गोष्ट कोणती आहे जी विकत मिळत नाही ती. आणि शिवाजी महाराजांना शहाजी राजांनी दिलेलं उत्तर असं महत्वाचं आहे. प्रत्येकाला सुद्धा याच्यावर विचार करावा लागेल असं उत्तर आहे. तुम्ही व्याख्यान अनेक ऐकले असतील, पण व्याख्यानातून काय बोध घ्यायचा? व्याख्यान म्हणजे मनोरंजन नाही, व्याख्यान म्हणजे तासभर तुमचा टाइमपास नाही, व्याख्यान म्हणजे विचारांचे वेग वाढवण्याची प्रक्रिया. प्रत्येकाला विचार करता आला पाहिजे, प्रत्येकाच्या विचारांचे वेग वाढले पाहिजे, प्रत्येकाच्या डोक्यात एक विचारांची ठिणगी पेटली पाहिजे, याच्यासाठी व्याख्यान आहे. म्हणून शिवजयंती उत्सव समितीला मी मनापासून धन्यवाद देतो की व्याख्यान ठेवायचं आहे तर वक्ता कसा असावा, त्याचा अभ्यास किती असावा, नागरिक किती असावे, या सगळ्याचे संयुक्त अशी संयुक्त जयंती या ठिकाणी बघायला मिळते. शिवाजी महाराजांना आबासाहेबांनी सांगितलं, शिवराजे या बाजारात शस्त्र, अस्त्र, तलवार, ढाल, सोनं, नाणं, चांदी, अस्त्र, वस्त्र सारं विकत मिळतं, एक गोष्ट विकत मिळत नाही, तिचं नाव आहे स्वातंत्र्य, स्वातंत्र्य आणि स्वातंत्र्य. नवव्या वर्षी राजांनी ऐकलं, आता तुम्ही बोलल्या आणि मनात शपथ घेतली, जो पुण्यातून आलाय, जो महाराष्ट्रातून आलाय, जो सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून आलाय, तिथल्या माणसाला स्वातंत्र्य मिळत नाही, उभी हयात करतील, पण माझ्या बायकेला स्वातंत्र्य मिळवून देईल ही शपथ नवव्या वर्षी राजे मनात घेतात. आता नवव्या वर्षाच्या पोराचे प्रश्न काय आहे? पालक म्हणून, आईबाप म्हणून कधीतरी आपणच विचार करून बघितलेला फार बरा आहे. आणि म्हणून शिवजयंतीचा विचार करताना आपल्याला इतिहासातले बारकावे कळलं. इतिहास म्हणजे गंमत जम्मत नाही, इतिहास म्हणजे आपल्याला दिशा देणारा माध्यम आहे, इतिहास म्हणजे आपल्याला प्रेरणा देणारी गोष्ट आहे, इतिहास म्हणजे आपल्या पावलांचा वेग वाढवणारा धडा आहे, इतिहास म्हणजे आपल्याला योग्य दिशेला नेणारी ही एक प्रक्रिया आहे. त्या दृष्टीने आपण इतिहासाकडे बघितलं पाहिजे. इतिहासाची हेळसांड करून, इतिहासाची तोडफोड करून, इतिहासातून चुकीचे संदेश काढून आपल्या वाट्याला काही येत नाही. म्हणून योग्य पद्धतीने इतिहास मांडण्याची गरज आहे आणि ती शिवजयंतीच्या माध्यमातून तो इतिहास आपल्यापर्यंत पोहोचवणं ही आमची भूमिका आहे, ही आमची जबाबदारी आहे असं मला वाटतं.